आणि फक्त मकाराचं उच्चारण.
शांती शांती. शांतीची अनुभूती घ्या. पूर्ण लक्ष आपल्या श्वासावरती आणि मिळालेल्या व्हायब्रेशन्स वरती केंद्रित करा. पूर्ण सहस्त्रार चक्रापासून संपूर्ण शरीरामध्ये व्हायब्रेशन्स ची अनुभूती घ्या. मन खूप शांत आणि श्वास एकदम संत. श्वास घेताना पोट हलकस बाहेर येते, तर श्वास सोडताना ते किंचित आत जाते. या लयबद्ध हालचालींवरती लक्ष केंद्रित.
ओंकाराचे व्हायब्रेशन्स, कंपन पूर्ण शरीरामध्ये घुमवा. मन इतकं एकाग्र करा की कंपनांची अनुभूती आपल्याला अनुभवता आली पाहिजे. ज्यावेळी शरीर पूर्ण शिथिल असतं त्यावेळी मन आपोआपच शांत असतं आणि श्वासाची गतीही खूप संत सुरू असते. हालचाल नसेल तर आपोआपच आपल्याला श्वासाची गतीही आणखी कमी कमी व्हायला सुरुवात होती किंवा मदत मिळते, कारण हालचाल नसल्यामुळे शरीराला ऑक्सिजनची गरज आहे ती खूप कमी भासत असते. ज्यावेळी आपण फास्ट चालतो किंवा पळतो त्यावेळी श्वासाची गती आपल्या हृदयाला खूप जोरात कार्य करावं लागतं, पण तितक्याच जलद गतीने श्वास घेतला आणि सोडला जातोय. जितक्या श्वास फास्ट घेईल तितकंच आपल्या हृदयाला कार्य करावं लागते, तितकं त्याला पंपिंग करावं लागते. परंतु ज्यावेळी शरीर शिथिल असेल त्यावेळी श्वासाची गतीही संथ असते आणि हृदयाचं कार्यही थोडंसं धीम्या गतीने सुरू असतं. पुन्हा पुन्हा व्हायब्रेशन्सची अनुभूती घ्या. शिथिल केलेलं शरीर आहे ते पूर्णपणे जागृत घ्यायचे. ज्या ज्या अवयवांची नावं घेईल त्या ठिकाणी मनाने जा आणि मग त्या स्नायूंना जागृत करा, त्यामध्ये चेतना भरा. म्हणजे पुन्हा एकदा आपण उद्याच्या दिवसभराच्या कार्यासाठी सज्ज होणार आहोत. भरपूर सारी पॉझिटिव्ह ऊर्जा आपल्याला ओंकाराच्या नादामधून मिळते. संपूर्ण केसांची मुळं, टाळूचे स्नायू, पूर्ण चेहरा, गळ्यापासून ओटीपोटापर्यंत शरीराचा पुढचा भाग, खांद्यांपासून दोन्ही हाताच्या बोटांपर्यंत दोन्ही हात पूर्णपणे जागृत करा. कपाळाच्या पाठीमागं केसांची ब्रह्मरंध्राची पाठीमागची बाजू आहे तिथली सगळी केसांची मुळं जागृत करा. मानेपासून माकड हाडापर्यंत पाठीचे सगळे मणके जागृत करा, ताणविरहित करून घ्या. दोन्ही मांड्यांपासून पायाच्या बोटांपर्यंत शरीराचे पुढचे सगळे अवयव जागृत, दोन्ही विशेष करून दोन्ही गुडघे आणि गुडघ्याच्या आतील लवणीचे स्नायू जागृत करून घ्या. दोन्ही खुब्यांपासून पायाच्या टाचेपर्यंत पाठीमागच्या बाजूनी दोन्ही पाय जागृत करा.
पूर्ण शरीरामध्ये नवचेतना भरा. आता किंचितशी पायाच्या बोटांची हालचाल, तशीच किंचितशी हाताच्या बोटांची हालचाल. हाताची मूठ बंद करा, उघडा. सावकाश शंख मुद्रा सोडा. दोन्ही हात अलगद डोळ्यांवरती न्या. पापण्यांची उघडझाप करा आणि सावकाश दोन्ही हात बाजूनी जागेवर आणायचे. वर्गविराम. हरिओम सगळ्यांना खूप खूप धन्यवाद, धन्यवाद आणि धन्यवाद. Thank you so much आणि गुड नाईट सगळ्यांना. मॅडम काय बोलताय ते आधी ऐकू का तुम्हाला?
खूप छान वाटलं मॅडम. माझं नुकतंच जेवण झालं होतं, मी ओंकार नाही म्हणाले, पण अं, ऐकले आणि तुम्ही सांगितले सांगितले चक्रावर सोडले. फार छान वाटलं, मस्त एकदम. तर सगळ्यांनी ऐकून जरी त्या त्या चक्रावर ओंकार आपण मॅडमचे व्हायब्रेशन्स घेतले तरी खूप छान प्रगती होणार आहे. आणि कधी कधी स्तब्धतेत पण केलं पाहिजे ना, प्रत्येक वेळेला ओंकार म्हटलं पाहिजे असं काही नाहीये. आणि मॅडमचं आता येत आहे, मॅडमनी माईक लावला की व्यवस्थित ओंकार पूर्ण ऐकायला येतो. माईक नसेल तर बहुतेक आपल्याला ओम नाही येत. तर हे एक महत्वाचं. पाण्याचं करताय का नाही तुम्ही माहिती नाही, पण धन्यवाद मॅडम, खूप छान वाटलं.
धन्यवाद, धन्यवाद.
हो. आता एक मिनिट हं, मी रेकॉर्डिंग बंद करते.